जास्त झालं यार. असं मांडवा. मला जस्ट ऑफ ऑल चा कॅमेरा चेक करायचा होता, कसा दिसतोय कॅमेरा. कॅमेरा कॅमेरा ओपन करायचा. ठीक आहे. इकडं पण हाय सानवीताई, कशा आहात? मजेत आहेत ना? तर आज सहज लाईव्ह आलो. आज रविवार आहे आणि म्हणलं चला आज थोडं काम पण कमी होईल, चला बोला आज लाईव्ह येऊया, गप्पा मारूया, काय चाललंय काय नाही. तर व्हिडिओला लाईक करून द्या सर्वप्रथम. आणि नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन लाईव्हमध्ये आणि ब्लॉग तर येणार. हाय शिवा तोडकर, हाय भैया, हाय दादा, कसे आहात तुम्ही? तर सांगा, तुम्हाला थोडाफार आवाज गाड्यांचा आवाज येत असेल, पण मी दुकानामध्ये बसलेलो आहे माझ्या, त्याच्यामुळं तुम्हाला जरा गाड्यांचा आवाज येत आहे. शिवानी घरी आहे. हो, शिवानी घरी आहे. मी शॉपवरती आहे, बसलो होतो. मी बोललो काल पण व्हिडिओ नाही आला, त्यामुळं मी म्हणलं चला आज थोडं लाईव्ह घेऊन टाकूया आणि बघूया काय चाललंय आपल्या फॅमिलीचं. कारण व्हिडिओ तर आता काल नाही आला, सॉरी त्यासाठी. कारण तुम्हाला तर माहिती आहे नवरात्र सुरू आहे, म्हणजे नवरात्र सुरू होणार आहे आणि थोडंफार मला म्हणजे पूर्ण माझं मला इन्कम सोर्स यूट्यूबमधनं एवढं आहे नाही, काहीच काहीच नाही आहे, नाहीच्या बरोबर आहे. बाकीच्या क्रिएटरसारखं मला काही इन्कम वगैरे काही नाही येत त्यातनं. पण त्यामुळं मग मी काय करतो, डे बाय डे मी काम करतो. आई कुठे आहे? आई बाहेर आहे. आई नाही इथं. आई येईन दोन मिनटं आली की तुम्हाला सांगतो मी. शिवानी खूप सुंदर आहे. लघवी मुलगी म्हणजे काय आहे मला काय समजलं नाही. आहे मला आवडते. चंद्रकांत विजय विषय काय कमेंट केली मला काय समजली नाही आहे ती. परत एकदा रिफ्रेश करून रिफ्रेश कमेंट करा, म्हणजे कळलं मला की काय कमेंट आहे. दादा कोणतं गाव आहे? माझं गाव आहे जालना, मी जालन्यातला आहे. तर चला आता दादा कोणतं आता तुमचं? आमचं तेलंगणा. धन्यवाद, तेलंगणामधनं व्हिडिओ बघताय आणि खूप सपोर्ट करताय त्यासाठी. आता व्हिडिओ बघतायच तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. लाईव्हला थोडंफार लाईक एक लाईक देऊन टाका, म्हणजे मला कळेल तुमचं अजून खूप जास्त प्रेम आहे माझ्यावरती. आणि मी असाच आहे आणि असाच बोलतो. कधी कधी मला राग पण येतो, असं नाही आहे, मी वेगळ्या पद्धतीमध्ये बोलतो. पण आता मी रिलॅक्स बसलो तर लाईक. धन्यवाद राजू दादा, धन्यवाद.
लाकडी म्हणायचं होतं ते. अच्छा लाकडी का? पण ते लाकडी मुलगी म्हणजे मला काय समजलं नाही काहीच. काय विषय लाकडी मुलगी? शिवा चौगुले, तुमचे छान व्हिडिओ छान असतात. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. चला आज तुमच्यासाठी एक शॉर्ट मी आता म्हणजे मला टाकायचाच होता, तो मी टाकला होता. जुन्या व्हिडिओपैकी एखादा शॉर्ट्स मी आता अपलोड करणार आहे माझ्या माझ्या जुन्या व्हिडिओ. हां, तर टाकणार आहे, तर नक्की बघा आणि कसा वाटतो नक्की कमेंट करा. कमेंट करा जा मित्रांनो, कमेंट केल्यानंतर माहिती पडतं की काय का काय हाल हवाल आहे आणि काय नाही आहे. लागवी, लागवी म्हणजे लाकडी नाही, लाडकी होय, लाडकी होय. थांबा एक मिनिट, मला दिसण्याचा प्रॉब्लेम होतोय. मला मला असं का वाटतं की मी पी सीवरून लाईव्ह जायला पाहिजे याच्यावरून जाण्यापेक्षा, कारण मला ते दिसायचा एकदम छोटे छोटे अक्षर दिसतात, त्यामुळे जरा मला लाडकी मुलगी आहे मला खूप आवडते. अच्छा धन्यवाद ताई, विषय ताई धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचं. चला दोन लाईक आलेले आहे आपल्या व्हिडिओला. चला एकदम शांततेत आपला प्रक्रम चालू आहे आणि असाच पुढे जात राहू, काहीच विषय नाही आपला, किती असं थोडंफार विषयामध्ये काही वाटत नाही. बाकी काय चाललंय सगळं? खूप प्रेमळ, हा खूप प्रेमळ. बाकी सर्वांचं काय चाललंय? आज रविवार आहे, तर रविवारी आज संध्याकाळ झाली आहे, पाच वाजून अडतीस मिनिटं झालेत. काय काय केले सांगा बरं आज रविवारी? मला तर दोन दिवसापासून खिचडीच खायला भेटतीये, त्यामुळे मी खूप वैतागलोय. राजू माडवी, बिझनेस आयडिया सांगा ना. तुमच्या इकडं म्हणजे तुमच्या जवळपास जग जी गोष्ट असेल ती गोष्ट तुम्ही केली पाहिजे. आणि बिझनेस आयडिया असं स्पेसिफिकली मी सांगू शकत नाही. कसं आहे माहिती आहे का, करत राहायचं काही ना काही, काही ना काही करत राहायचं. ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला सक्सेस भेटेल ती गोष्ट तुमची, असं पकडून चाला. थांब मी येतोय. एम एम जी कुठे? अरे या या नक्की या तुम्ही, आता तुम्ही या, आपण भेटू, त्या गोष्टीवरती बोलू आपण. चहा झाला का? चहा नाही झालाय. काय चहा नाही, दोन दिवसापासून खिचडी खातोय मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. कसा चहा होईल माझा, मला कसं एक तर सर्दी जाणार नाही. सर्दीसाठी कोणाकडे काय ऑप्शन आहे तर सांगा मला. पब्लिक आज एवढी दिसत नाही आहे मला ॲक्टिव्ह. आणि व्हिडिओला लाईक करा, लाईक करायला विसरू नका यार. म्हणजे लाईक केल्यानंतर मला अजून जास्त प्रोत्साहन भेटतं, पण लाईकच होत नाही आहे व्हिडिओ. आणि ॲक्च्युली मी तुम्हाला सांगू, मी शॉपमध्ये बसलेला असताना लाईव्ह आलेलो आहे. एक पाच सात मिनटं तुझा मामा येतोय. अरे ये ना यार मामा ये. तुम मेरे साथ, जब तक तुम मेरे साथ हो मुझे कोई हो नहीं. अरे काय म्हणते ते, जब तक तुम मेरे साथ हो मुझे कुछ हो नहीं सकता मामा. आ जाओ मामा, जल्दी आ जाओ. हाय, कसला आवाज आहे बघा माझा, बेकार.
अरे यार, मला असं वाटतं मी पी सीवरनं लाईव्ह गेलो असतो ना, तुला भारी आलो असतो. हे लय बेकार दिसतंय, कारण त्यात मला अक्षरं पण दिसले असते. दादा तेलंगणाला आले आहे का? तेलंगणाला मी अजून आलेलो तर नाही आहे, पण येईन मी कधी मला यायला भेटलं तर. नागेश खोत, जय हरी, जय श्री हरी, जय रामकृष्ण हरी. संध्याकाळचा टाइम झालेला आहे. सोनाली गोरे हाय. जस्ट नाव माझं जेवण झाल्यानंतर मी आता इकडे येऊन बसलेलो आहे. काय सांगू तुम्हाला, आता लय वैतागलो मी खिचडीला. अर्ज किया है, क्या अर्ज कर रहे हो भाई? हम्म, प्रथमेश क्या अर्ज कर रहे हो, मेरे को समझ में नहीं आ रहा है, थोडा समझाओ. आणि मी परत एकदा लाईव्ह येईल, नऊ साडेनऊच्या दरम्यान येणार आहे. उसके चेहरे पे इस कदर नूर था, उसकी यादों में रोना मंजूर था, बेवफा नहीं कह सकते उसे, इश्क इश्क हमने किया था वो तो बेकसूर. अरे काय भाई शायरी मारा लागले यार इकडे सगळे. जब तक मैं तेरे साथ हूँ तब तक तुझे हरा नहीं सकता, जब तक तुम तुम मेरे साथ हो तब तक मुझे कोई हरा नहीं सकता. पांढरा कोंडा आले आहे का? नाही, पांढरा कोंडा नाही आलेला आहे. राजू, हा, माझी इंस्टाग्राम I D का D D double E P eight double seven आणि ते खाली अंडरलाईन असते ना थोडी, दीप एट डबल सेवन टाकलं तरी माझी इंस्टाग्राम I D येणार. एक और बार अर्ज किया जाए, करो करो अर्ज करो, हम देखेंगे और तुमको लाईक देंगे. इथं मित्रांनो तुम्हाला सांगू, आमच्या दुकानाच्या पुढे ना एक पावभाजी, तुम्हाला माहिती आहे, आमच्या दुकानाच्या पुढे मी पावभाजी प्र-, पाव प्रमोशन केलं होतं. ते रोज संध्याकाळी सहा वाजता पावभाजी बनवतो आणि ते वास येतो ना मला, तर मला असं वाटतं की रोज जाऊन बसावं तिथं, पण मी नाही खाऊ शकत, कारण मी एकटा खाल्लं तर मला मारते, घरी मारते ना का. तुम्ही काही, तुम्ही काही करता भाऊ? मी सध्या काहीच करत नाही, मी फक्त डिझायनिंग वगैरे काम करतो. ॲक्च्युली तुम्हाला दाखवू इच्छितो, दाखवू का तुम्हाला मी? आपल्याकडे ऑप्शन आहे, तुम्हाला दाखवतो मी. सध्या मी डिझायनिंग वगैरेचं काम करतो. तसंच आपलं सगळं ओपनच आहे. बिझनेस आहे आपला, बिझनेस बिझनेस आहे, बिझनेस भावा, बिझनेस. झूमचं ऑप्शन दिसेना झालं मला याच्यात. हे बघा, कोणाला दिसत असेल तर फिरून दाखवतो. कॅमेरा फिरून झाला यार. हे बघा, असलं काही बनवायचं काम करतो मी, डिझायनिंग करतो, डिझायनिंग, ग्राफिक डिझायनिंग.
असं बसल्या बसल्या डिझाईन बनवायचं काम करतो, तेवढंच येतं मला, बाकी काही नाही येत. सोनाली गोरे, हैदराबाद आ जाओ. नक्की आएंगे हैदराबाद, येऊ आम्ही हैदराबादला बाबा. हैदराबाद बहुत दूर है यार इधर से, पाच सौ किलोमीटर लगता है हैदराबाद. लय लोक इकडे हॉर्न वाजवतात का, तुम्हाला सांगतो मी. इथं माझ्या दुकानासमोर येते, नुसते हॉर्न वाजवत, नुसते हॉर्न वाजवत, काही काम नसतं. सकाळी येते हॉर्न वाजवते, सकाळी येते, सकाळी उठते, संध्याकाळी उठते, तेच हॉर्न वाजवायचा, गाड्या वाजवायच्या. तुम्हाला बुलेटचा आवाज गेला असेल तर बुलेट मुद्दामून धाडो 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 करीत पळवत न्यायची, तेच कामं करायचे, बाकी काहीच नाही. दादा, एक बिझनेस आयडिया सांगा ना. गुड. तुमच्या दुकानाच्या, तुमच्या राहत्या जागेवरती आजूबाजूला जी गोष्ट नसेल ना, त्या गोष्टी स्टार्टअप तुम्ही करा, तुम्हाला नक्की सक्सेस भेटेल. ट्राय करून बघा. आणि सगळ्या गोष्टी माणसाने करत राहायला पाहिजे असं मला वाटतं. ओके. प्रथमेश, मोहब्बत मुसीबत है, करे क्या, लेकिन हम भी ज़रूरत हमें भी ज़रूरत है, करे क्या, हम तो उनसे बेच कर चलाना चाहते हैं पर वो खूबसूरत है. अरे बाप, भैया लय भारी भारी शायऱ्या मारायला तू. शायरे डाल रे भैया, बहुत बहुत भारी भारी. क्या शायरी डाल रे, अरे बाप. तर मित्रांनो, आपले अकरा मिनटं झालेले आहेत. अजून एक दोन मिनटं थांबतो, मग इंस्टाग्रामवर लाईव्ह येतो, दोन तीन मिनटं बघतो काय चाललं काय नाही, कारण पब्लिक आता जरा स्लो मोशनमध्ये चाललेली आहे आणि आज सगळे बिझी आहेत मला असं वाटेल. व्हिडिओ येत नाही आहे, पण व्हिडिओ येणार आहे लवकरच. मला माहिती आहे व्हिडिओ जरा मागं पुढे होत आहेत, पण व्हिडिओ येणार, टेन्शन ना घेऊ. जब तक तुम्हारा भाई है सब डालेगा. थोड़ा टाइम रिलैक्स होने दो, थोड़ा थोड़ा कंधे पे बहुत ज़्यादा हो गया अभी, ऐसा हो गया मैं पुष्पा के जैसा, इसलिए झुक गया एक साइड से. तो थोड़े दिन रुक जाओ, दो चार दिवस तुमको दिखाता हूँ मैं क्या चल रहा था. फिर बोलेंगे यार भाई तुम बहुत अच्छे अच्छे वीडियो डाल रहे, मुंह से तारीफ करोगे. चला मित्रांनो, तुम्हाला आता गाड्यांचा आवाज लय जास्त येत असेल, लाईव्ह एवढंच ठेवतो आणि आता बाकीचं उर जे आहे तर ते एक आप आपण काम करूया. संध्याकाळी बाकीच्या पब्लिकसोबत लाईव्ह घेऊया. इंस्टाग्राम I D okay, मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो, थांबा. तेरे बिना मेरा. सपना. हे बघा, दिसली का इंस्टाग्राम I D? सकाळपासून मी एकदम सगळं काम करावं लागतं मला तिथं. ठीक आहे, हे पुस्तक होतं, हे पुस्तक मीच बनवलेलं आहे. हे बघा, इसके डिझाईन के साथ में देवी वर्गणी बुक आहे. हे पावती बुक असतं ना देवीचं, पावती मागायला येतात ते बुक आहे. तर चला मित्रांनो, आपण आता रजा घेऊया आणि भेटूया संध्याकाळच्या लाईव्हमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त मजेत राहा. Good bye, good night, good evening, take care आणि फॉलो करा इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. चलो, गुड नाईट. गुड नाईट नाही हो, यायला लागलो परत मी. व्हिडिओ येत राहतील आपले. गुड नाईट नाही बोललं पाहिजे आता. सपोर्ट करत राहा भावाला. चला.